महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
महाराष्ट्र टुडे न्यूजच्या बातमीची घेतली दखल. तहसीलदार जोंधळे मॅडम यांनी रेती साठ्यावर केली कारवाई. मंठा तालुक्यातील अवैध वाळू साठे जप्त करण्यात आले आहे. माननीय पांचाळ साहेब, कलेक्टर जालना यांच्या मार्गदर्शनाखाली हा साठा शासकीय घरकुल योजना यांना विनामूल्य वाटप करण्यात आले आहे. तसेच शासकीय कामे जीवन प्राधिकरण यांना पाण्याच्या टाक्या बांधकाम करण्यासाठी विविध शासकीय योजनेचे जे काम चालू आहे त्यांना दिलं आहे. अशी धडक मोहीम राबवण्यात येत आहे. यात तहसीलदार मॅडम सोनाली जोंधळे, मंडळ अधिकारी गणेश कुलकर्णी, मंडळ अधिकारी श्रीकांत गादेवाड, मंगेश देशमुख, अनिल उफाड व तालुक्यातील सर्व तलाठी हे गेल्या 8 दिवसांपासून अहोरात्र काम करत आहेत. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी रामेश्वर उबाळे, मंठा.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.